जयसिंहपूर शहरात भटकंती करणारी कुत्री चिपरीत दाखल जयसिंहपूर नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे चिपरीकरांना नाहक त्रास चिपरी तालुका शिरोळे येथे भटकंती करणाऱ्या मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे ग्रामपंचायत परिसर स्टँड परिसर मुख्य रहदारी रस्ता बेघर वसाहत जयसिंहपूर चिपरी रोडवर मोकाट कुत्री फिरत असल्याने नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे गावात एक प्रकारची दहशतच निर्माण झाली आहे या मागच्या सत्य परिस्थितीचा आढावा घेतला असता जयसिंगपूर शहरात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय नागरिकांवर रोज आणि रोज हल्ले करून जखमी केले जात आहे याला सर्वस्वी जबाबदार जयसिंगपूर नगर परिषद प्रशासन आहे यांच्या चुकीच्या आणि गलथान कारभारामुळे शहरात भटकंती करणाऱ्या कुत्र्यांचा वावर वाढला योग्य बंदोबस्त करता येत नसल्याने चिपरी गावच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या जयसिंगपूर शहरातील मोकाट आणि भटकंती करणारी कुत्री चिपरीत येत आहेत या कारणामुळे चिपरीकरांना जयसिंगपूर नगर परिषदेने नाहक आणि मानसिक त्रास दिला आहे अधिकच जयसिंगपूर शहरातील कचरा चिपरीत टाकत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असताना आता मोकाट कुत्री येत ये आहे नगर परिषदेने प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे चिपरी गावच्या लोकसंख्येपेक्षा भटकंती करणाऱ्या कुत्र्यांची संख्या अधिकच वाढली आहे ही सर्व परिस्थिती जयसिंगपूर नगर परिषदेने उत्पन्न केली असताना देखील चिपरी ग्रामपंचायतीने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सांगली मिरज महानगरपालिका जयसिंगपूर पशुवैद्यकीय अधिकारी यांना भेटून देखी निवेदन दिले असतानाही जेसिमपूर पशुवैद्यकीय अधिकारी यांनी कोणतीच ठोस कारवाई केली नाही जाणून बुजून डोळे झाक केले आहे या गंभीर विषयाकडे दुर्लक्षित केले गेले आहे याचा मानसिक त्रास नागरिकांना सोसावा लागत आहे तरी सुद्धा चिपरी ग्रामपंचायतीचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत संघर्ष या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा